हा, झालं सुरू. ओके, हा चला विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा मला एक सांगा, माझा आवाज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचतोय का? लगेच आपण आजचा जो सेशन आहे या सेशनची सुरुवात करूयात की बीएमसी मध्ये जे सुधारित बदल झालेले आहेत हे बदल नेमके काय बदल आहेत, कसे बदल आहेत, फॉर्म भरायची डेट काय आहे, एक्झामचा नेमका पॅटर्न कसा राहणार आहे, या सगळ्या गोष्टीची उत्तरं तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये प्राप्त होणार आहेत. त्याच्या अगोदर पहिल्यांदा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, माझा आवाज तुमच्या सर्वांपर्यंत पोचत आहे का? एवढं मला पटपट पटपट कमेंटमध्ये सांगा, माझा आवाज तुमच्या सर्वांपर्यंत येतोय का? हा चला रंजन, विशाल, चलो पटपट कमेंट करा. हा सेशन सुरू करूयात आपण लगेच. हा आवाज पोचतोय माझा सर्वांपर्यंत? येस श्वेता, गुड मॉर्निंग. चलो पुढं पुढं आवाज पोचतोय का तेवढं सांगा मला, आवाज पोचतोय का? येस, ऑल क्लिअर आहे. चलो, तर या ठिकाणी जर आपण पाहायचं झालं तर बघा, काल एक ऍड आलेली आहे, ती म्हणजे बीएमसी ची या ठिकाणी कर विभागाची जागा आलेली आहे आणि यानंतर ही बीएमसी भरती या ठिकाणी सध्याची. तर दोन्ही भरतीमध्ये सिलेबस या ठिकाणी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीएस हे सेम आहे. फक्त त्या भरतीला एक्स्ट्रा काय आहे तर मुंबई महानगरपालिका ऍक्ट आहे. तर ही एकमेव बॅच अशी आहे की यामध्ये तुम्हाला मुंबई महानगरपालिका ऍक्ट पण पूर्ण होणार आहे. आणि म्हणजे बघा, सेम क्वालिफिकेशन आहे दोन्ही परीक्षेसाठी, सेम क्वालिफिकेशन. जी कर विभागाची बीएमसी ची ऍड आहे तिचंही तेच क्वालिफिकेशन आहे आणि ही जी आहे आपली मेन ऍड bmc clerk तिचंही सेम क्वालिफिकेशन आहे. फक्त एक्स्ट्रा काय करायचंय तुम्हाला तर महानगरपालिका ऍक्ट करायचंय. तर या दोन्ही गोष्टी एकाच बॅचमध्ये, म्हणजे तुम्ही बीएमसी क्लर्कही देऊ शकता आणि बीएमसी या ठिकाणी कर विभागाची सुद्धा परीक्षा देऊ शकता या एकाच बॅचमध्ये. यामध्ये स्वतः मी आहे, आशालता गुट्टे मॅडम आहेत, अशोक अवंतकर सर आहेत, मंगेश लोंढे सर आहेत, ऋतुराज सर आहेत, शरद जाधव सर आहेत. अतिशय जबरदस्त अशी टीम आहे. शंभर टक्के तुम्ही या टीमला जॉईन व्हा. खाली जो स्क्रोलवरती नंबर आहे ह्या जागा ज्या आहेत त्या नंबरवरती कॉल करा आणि या ठिकाणी बॅच जॉईन करा किंवा जीएस बाय उत्तम गोरे हे ऍप जे आहे ऍप डाउनलोड करा आणि तिथून ही बॅच जॉईन करू शकता. यामध्ये सगळं दिलंय तुम्हाला, पीडीएफ नोट्स आहेत, दहा टेस्ट आहेत, सारी दुनियादारी यामध्ये देण्यात आलेली आहे. आता आपण मूळ मुद्द्यावर आपल्या वळूयात. तो मूळ मुद्दा आपला असा आहे की जे झालेले बदल आहेत हे बदल नेम हा कुठे ओके, हा जे झालेले मूळ बदल आहेत हे बदल नेमके कशा प्रकारचे आहेत या बदलाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नेमके कोणकोणत्या स्वरूपाचे बदल आहेत ते बदल बघूयात. बघा, पहिल्यांदा बीएमसी ची ऍड टाकली, त्या ऍड मध्ये प्रचंड जाचक अटी टाकल्या, सगळ्याच लोकांनी भरपूर आवाज उठवला आणि त्यानंतर यांनी काय चेंज केला आणि चेंज केल्यानंतर आजपासून फॉर्म भरायची या ठिकाणी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर हे सगळं डिटेलमध्ये बघूयात, जेणेकरून तुम्ही फॉर्म भरताना कुठं चुकू नका आणि त्यानंतर परीक्षेच्या अभ्यासात कुठं चुकू नका, त्याच्या संदर्भात आहे लेक्चर आपण ठेवलेलं आहे. तर बघा, सुधारित जी माहिती आहे ही माहिती अशी आहे की हे जे पद आहे याला कार्यकारी सहाय्यक अर्थात लिपिक म्हटलेलं आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असं पे स्केल आहे, पगार पाणी भरपूर आहे. आठशे शेहेचाळीस टोटल याच्यात जागा आहेत. किती? आठशे शेहेचाळीस. ह्या जागामध्ये वाढ करणं किंवा ह्या जागेमध्ये कमी करणं हा संपूर्ण अधिकार बीएमसी आयुक्ताचा राहील असं यांचं म्हणणं आहे. हा विषय लक्षात ठेवा. आता इथं जर आपण पाहायचं झालं तर यामध्ये बघा की साधारणतः बदल झालेला आहे. हा बदल सगळ्यात मेन झालेला आहे पात्रतेमध्ये. कुठं जे पात्रता आहे त्या पात्रतेमध्ये बदल झालेला आहे. या पात्रतेच्या बदलाचा आपण थोडक्यात अभ्यास करू आणि त्यानंतर एक्झाम पॅटर्न जो आहे आणि दोन्ही एक्झाम एकत्रित कशा कराव्या त्याचाही आपण थोडासा या ठिकाणी आराखडा पाहणार आहोत. तर बघा, इथं हे जे आहे पात्रता, पूर्वी पात्रता यांनी काय ठेवलेली होती तर पूर्वीच्या पात्रतेत यांचं म्हणणं असं होतं की साधारणतः ग्रॅज्युएशन जे आहे हे ग्रॅज्युएशन विद्यार्थी पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झालेला असावा असं यांचं पहिलं म्हणणं होतं. त्यांनी ती अट काढलेली आहे आणि इथं ती अट अशी सांगितलेली आहे की मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम, तत्सम म्हणजे इंजिनिअरिंग, ॲग्री वगैरे अशा ज्या म्हणजे एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी याला फॉर्म भरू शकतो. काय कुठलाही ग्रॅज्युएट विद्यार्थी याला फॉर्म भरू शकतो, हे पहिला मुद्दा इथं लक्षात ठेवा. दुसरा, दहावी पहिल्या अटेम्प्ट मध्ये उत्तीर्ण झालाय का, दुनियादारी झाली का, शाळेकडनं लिहून आण, तसं या ठिकाणी प्रतिज्ञापत्र दाखल कर, त्या अटी आता रद्द झालेल्या आहेत. आणि दहावीचं या ठिकाणी पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची अट इथं काढून टाकलेली आहे. दहावी विद्यार्थी कसा बसाही पास झाला असेल तरी सुद्धा इथं चालणार आहे, म्हणजे दहावी कसाही पास हो तो विद्यार्थी इथं चालणार आहे, त्यामध्ये काय शंका नाही.
आता पुढचा मुद्दा परत गहाण गचाळपणा इथं तो केलेलाच आहे, जो कालच्या ऍड मध्ये केलेला होता आणि आताही या बदलामध्ये त्यांनी ती गोष्ट कंटिन्युअस ठेवलेली आहे. ती म्हणजे दहावीची परीक्षा विद्यार्थी ज्यावेळेस उत्तीर्ण होत होता त्यावेळेस त्याला शंभर मार्काचं मराठी आणि शंभर मार्काच्या इंग्रजी विषयाचा पेपर असणं कंपल्सरी आहे. आता इथं मी काल पण सांगितलं होतं की ही अट पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिकणाऱ्या बऱ्याच ठिकाणचे विद्यार्थी पूर्ण करू शकत नाहीत, का तर तिथं शंभर मार्काचं मराठी दहावीत नव्हतं आणि शंभर मार्काचं या ठिकाणी आपण पाहतो ही जी अट ठेवली मराठी पाहिजे, शंभर मार्काचं इंग्रजी होतं सगळीकडे कंपल्सरी, पण शंभर मार्काचं मराठी हे कंपल्सरी सगळीकडे कुठंच नव्हतं, पण इथं अट ठेवलेली आहे. काल जी कर विभागाची जागा आलेली आहे त्यामध्ये सुद्धा हीच अट आहे, फक्त तिथं इंग्रजीची नव्हती मराठीची अट होती. आता दुसरं एक कंपल्शन यांनी इथं ठेवलेलं आहे, कंपल्सरी गोष्ट आहे टायपिंग. इंग्रजी आणि मराठी विषयाचं तीस शब्द प्रति मिनिट वेगाचं प्रमाणपत्र असावं गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमध्ये. या ठिकाणी पन्नास क्वेश्चन आहे, यासाठी काय मटेरियल असेल तर त्याबद्दल सांगा. कर निर्धारक पदासाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साठी नोट्स बनवण्याचं काम प्रगती पथावर आलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत हे नोट्स तुम्हाला टेलिग्रामवर टाकण्यात येईल. आज संध्याकाळपर्यंत काय टेलिग्रामवर टाकण्यात येईल, हा चालेल, पण किमान आजचा उल्लेख नाही कर निरीक्षकला. सर सर मी बीएमसी मध्ये कॉल केला होता, ते बोलतात की निरीक्षक पदाला थर्टी फोर्टी टायपिंग चालेल, पण किमान असा उल्लेख निरीक्षकला नाही. मग तेच मी काल पण तुम्हाला तेच सांगितलं, का तर काल विद्यार्थ्यांनी मला एक प्रश्न विचारला की माझ्याकडे इंग्लिश फोर्टी आहे, थर्टी नाही, चालेल का? तर मी काय सांगितलं होतं, फोर्टी चालतंय, तीसच्या वरचं चालतंय, आतलं चालत नसतं. म्हणजे तुमच्याकडे इंग्लिश फोर्टी असेल तरी सुद्धा चालतंय, अडचण नाही. जरी इथं उल्लेख केलाय ना तीस इंग्रजी तीस मराठी, तरी सुद्धा तुमच्याकडे चाळीस इंग्रजी असेल ते प्रमाणपत्र इथं चालून जाते. ओके, मीच विचारला होता, हा येस तोच विचारला होता, तर तेच उत्तर आहे. त्यानंतर M S C I T ती दुनियादारी परत जॉईन झाल्यानंतर केली तरी चाललंय, इथं काय विषय नाही. आता त्यानंतर जर आपण पाहायचं झालं तर इथं पूर्वी या पदाला लिपिक म्हणायचं, मग आता कार्यकारी सहाय्यक असं नाव दिलंय, मग लिपिक नाव काढलं, कार्यकारी सहाय्यक नाव दिलं, तरी सुद्धा यांनी टायपिंगची अट ठेवली का? हा मोठा प्रश्न माझ्या पुढं काल पण होता, आज पण होता आणि कायमचाच राहील. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही टायपिंग करून ठेवा, का तर भरपूर पद असे आहेत की त्याला टायपिंग हे बेसिक क्वालिफिकेशन आता लागतेच लागतंय, त्यामुळे टायपिंगचा मुद्दा तुम्ही करून ठेवा.
लक्षात येते का तुमच्या? का तर एमपीएससी मध्ये सुद्धा बऱ्याच पोस्टसाठी टायपिंग लागते आणि म्हणून हे एकदा डोक्याच्या मागची कीड आहे की एखाद्या परीक्षेला पात्र होण्यासाठी जे काय बेसिक अट असते, जसं की टायपिंग झालं, ग्रॅज्युएशन झालं, ह्या विद्यार्थ्यांना पूर्ण केल्या पाहिजेत. कसं आहे तुम्हाला सांगतो की टायपिंगवरची पदं दरवर्षी भरपूर निघतात, जागा भरपूर सुटतात, जेणेकरून विद्यार्थ्यांचं सिलेक्शनचं प्रमाण तिथं चांगलंच आहे. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी टायपिंग न केल्यामुळं त्यांना ठराविकच पोस्टसाठी अडून बसावं लागतं. म्हणून आता टायपिंग केलं नसेल ना तरी चालतंय. इथून पुढं तुम्ही टायपिंगसाठी ऍडमिशन घ्या, टायपिंगसाठी जॉईन व्हा आणि टायपिंगची सुरुवात करा. बघा तुमच्या लक्षात येईल, एकदा का तुम्ही त्या गोष्टीत उतरला ना टायपिंगच्या, ऑटोमॅटिक तुम्हाला ते स्किल येऊन जाईल आणि सगळंच होईल. आता पुढं प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त या ठिकाणी बघा की प्र प्रकल्पग्रस्तासाठी या ठिकाणी आपण सांगतो की उमेदवार पूर्वी फक्त मुंबई आणि ठाणे ह्याच एरियातले चालत होते, आता सरसकट प्रकल्पग्रस्त विद्यार्थी अर्ज करू शकतात, काय अडचण नाही. आता वयाची अट अशी आहे की ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष वयाचा हिथं चालतो. बाकी इतर कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत जसं की ओबीसी त्रेचाळीस वर्ष आहे, बरोबर आहे ना, मग इतर कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ती पुढची पाच वर्ष तीन वर्ष सवलत आहे. बेसिक सवलत काय आहे, अठरा ते अडोतीस हे वर्ष बेसिक सवलत आहे. हर्षद काय, इंग्लिश डायरेक्ट फोर्टी टायपिंग नाही चालत का? चालतंय. आता तेच सांगून सांगून माझ्या तोंडाला फेस आला की इंग्लिश फोर्टी चालतंय म्हणजे चालतंय. हा, जर एक्झाम कॅन्सल झाली तर, हा एक्झाम कॅन्सल झाल्यावर तुम्ही भरताय ती फीज कशी वापस मिळेल पोराव? ते फॉर्म भरलाय तुम्ही आणि एक्झाम कशी कॅन्सल होईल? फॉर्म भरल्यावर या ठिकाणी आपण पाहतो इन हँड सॅलरी किती भेटते. सॅलरी भरपूर आहे, काळजी करू नका. मुंबईमध्ये खाय पियाय पुरतं तुमचं होऊन जाईल, बरोबर आहे ना. आता तुम्हाला जी अवस्था चालली, वडापावला महाग या ठिकाणी रुपया खिशात नाही. आता बघा ही परीक्षा जी आहे ह्या परीक्षेत आणि कालच्या कर निर्धारक मध्ये थोडासा फरक आहे. हा फरक लक्षात घ्या, म्हणजे दोन्ही परीक्षेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर इथं कसं आहे बघा, इथं मराठी भाषा व्याकरण पन्नास मार्काला आहे, इंग्रजी भाषा पन्नास मार्काला आहे. तिथं काय होतं तर तिथं हे पंचवीस पंचवीस मार्काला होतं. तिथं सामान्य ज्ञान पन्नास मार्काला आहे, तिथं ते पंचवीसला होतं. इथं बौद्धिक चाचणी आहे, तिथं अंकगणित आहे. तिथं म्हणजे कुठं तिथं म्हणजे काल जी बीएमसी ची ऍड आली बा, कालच्या ऍडचं आणि आजच्या ऍडचं सेम क्वालिफिकेशन आहे. नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना सांगतोय, फक्त सिलेबसमध्ये किंचित बदल आहे. काल महानगरपालिकेचे ऍक्ट दिलेले आहेत त्यांनी पन्नास टक्के मार्काला, इथं फक्त महानगरपालिकेचे ऍक्ट नाहीत. आणि कालमध्ये कसं होतं की प्रत्येक घटकात पंचेचाळीस टक्के मार्क पाडणं कंपल्सरी नव्हतं. इथं प्रत्येक घटकाला म्हणजे मराठीत तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पडले पाहिजेत. हा, एकूण गुणाच्या पंचेचाळीस टक्के आवश्यक आहे. आता एकूण गुणाच्या पंचेचाळीस टक्के, सेक्शन वाईज नाही, एकूण गुणाच्या पंचेचाळीस टक्के मार्क पाडणं आवश्यक आहे. दोन्ही परीक्षेचं फॉर्म एकत्रित भरून टाका, कार्यक्रम तुमचा व्यवस्थित होऊन जाईल. अशा प्रकारचा मुद्दा आहे. इथं नॉर्मलायझेशन राहणार. त्यानंतर फॉर्म भरायची जी सुधारित तारीख आहे ही आजपासून सुरुवात झालेली आहे, ते अकरा ऑक्टोबर पर्यंत परीक्षा भरायची तारीख आहे. प्रोजेक्ट अफेक्टेडचं काय सर? प्रोजेक्ट अफेक्टेडची अट रद्द झालेली आहे. ऑल महाराष्ट्रातले प्रोजेक्ट अफेक्टेड आता तिथं अर्ज करू शकतात, ते अट त्यांनी काढून टाकलेली आहे. लक्षात येते? तर या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्या की आजपासून अकरा तारखेपर्यंत फॉर्म भरायची जी डेट आहे ही डेट यांची असणार आहे, यामध्ये काय शंका नाही. एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे ओपनच्या विद्यार्थ्यांना, नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे या ठिकाणी इतर कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना विथ जीएसटी, यामध्ये जीएसटी सुद्धा भरायचा आहे. आता या परीक्षेमध्ये एक विशेष महत्वपूर्ण बदल आहे. हा बदल फक्त तुम्ही समजून घ्या. हा बदल काय बघा, हा बदल लक्षात घेणं गरजेचं आहे. का तर आतापर्यंत I B P S साठी हा प्रकार असायचा. आता या ठिकाणी बी एम म्हणजे टी सी एस परीक्षा घेणार आहे, पण टी सी एस मध्ये सुद्धा हा नवीन एक प्रकार आलेला आहे. हा नवीन प्रकार काय बघा, ज्याला आपण हे नॉर्मलायझेशन मेथड झाली, हे बघा इथे एक बदल आहे खाली. हा, तर हा बदल लक्षात घ्या की यामध्ये pattern of examination and related instruction, परीक्षेच्या संदर्भात अशी सूचना आहे की तुम्हाला परीक्षा ज्यावेळेस तुम्ही तिथं बसणार आहे आणि तुमच्या हातात शंभर मिनिट असणार आहेत. किती? शंभर मिनिट. शंभर मिनिट असताना पहिले पंचवीस मिनिटाचा सेक्शन सुरू होईल, त्यावेळेस सहा प्रश्न मराठीचे येतील, सहा इंग्रजीचे येतील, सहा सामान्य ज्ञान. बरे, सामान्य ज्ञान इतर परीक्षेसारखं सामान्य ज्ञान नाही, मुंबईच्या रिलेटेड सामान्य ज्ञान असेल असं यांनी ऍड मध्ये मेन्शन केलंय. मुंबईच्या आसपासच्या माहितीचं सगळं सामान्य ज्ञान आहे. मुंबईचा भूगोल, मुंबईचा इतिहास, मुंबईची राज्यघटना, मुंबईचं प्रशासन ह्या रिलेटेड सामान्य ज्ञान असेल. तर असे पंचवीस पंचवीसचे सेक्शन होतील आणि अशा प्रकारे ह्या सेक्शन वाईज तुमची परीक्षा होणार आहे. अशा प्रकारचा तुमचा तो पेपर असणार आहे. म्हणजे एक्झाम घेणार टी सी एस आणि पॅटर्न लावलाय I B P S चा. आणि ह्या संदर्भात दोन्ही परीक्षेची ज्यावेळेस तुम्हाला एकत्रित तयारी करायची असेल आणि ह्या संदर्भातले जे यूट्यूब लाईव्ह सेशन आहेत हे डेली आपल्या यूट्यूबला सुरू आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला टेलिग्राम जॉईन राहावा आणि यूट्यूबलाही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येऊन जातील. येते लक्षात? काय हरकत आहे का तुम्हाला? इथं काय अडचण आहे का? काही अडचण नसावी. तर या ठिकाणी मी थांबतो. हा, परत पुढचा व्हिडिओ मी नियोजनावरती टाकतोय की उर्वरित दिवसात बीएमसीचं उर्वरित म्हणजे या पॅटर्ननुसार नियोजन कसं करायचं या ठिकाणी आपण पाहतो. हा सर, मग बाकीचे सामान्य ज्ञान करायचं का नाही? नाही करायचं, बाकीचं सामान्य ज्ञान करायचं नाही. सरळ सरळ त्यांनी ऍड मध्ये टाकले हे सामान्य ज्ञान मुंबई रिलेटेड सामान्य ज्ञान असेल. चालेल, बा विद्यार्थ्यांपर्यंत लेक्चर शेअर करा, पोचवा आणि ज्या विद्यार्थ्यांना फायदा हो द्या त्याचा, की जेणेकरून जे या ठिकाणी गावात कुठं असतील ते. चालेल, या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.